मंडळी, आज पाहूयात आपण सोलारवरचा फवारा. या ठिकाणी शेतकरी बांधवांसाठी लाईटची बरेच वेळेस समस्या येते, त्यावर तोडगा म्हणून या ठिकाणी कंपनीने थेट सोलारवरती फवारा काढलेला आहे. आपण याच्याविषयी सविस्तर त्यांच्याकडून माहिती घेऊयात. दादा नमस्ते, काय फवाऱ्याची खासियत आपल्या?
सोलारवरला फवारणी आहे.
बॅटऱ्या किती त्याला?
बॅटरी 20 बाईची एक बॅटरी येते.
एकच बॅटरी येते. आणि मोटर किती आहेत?
मोटर एक सिंगल मोटर.
Single motor. आपल्या चार्जिंगवरच्या फवाऱ्याच्या तुलनेमध्ये चांगला चालतो का चार्जिंगवरला चांगला चालतो?
हे चांगला चालतो.
चार्जिंगपेक्षा हा चांगला चालतो.
चार्जिंग आणि हे बी सोलार.
अरे सुपारी ते कुरे.
याची काय किंमत आहे याची?
4000 रुपये किंमत.
4000 रुपये किंमत आहे.
2000 रुपये अनुदान आहे.
2000 रुपये. त्याचबरोबर शेतातील तुडतुडे किडे मारण्यासाठी सुद्धा याच्या मशीनचा वापर केला जातो. याला लाईट लागते आणि याच्यामध्ये पाणी भरलं जातं. त्याचबरोबर त्यांच्याकडं खत टाकण्यासाठी हा सुद्धा डब्बा टाईप फवाऱ्याचा वापर केला जातो. दादा, याची काय किंमत आहे?
2100 रुपये.
2100 रुपये. शेतकरी बांधवांच्या अतिशय उपयोगी वस्तू ही. आणि मल्चिंगला बोळं पाडण्यासाठी याचा सुद्धा वापर केला जातो, मल्चिंग होल्डर. वेगवेगळ्या प्रकारच्या शेती उपयोगी वस्तू या ठिकाणी दादांनी स्टॉल लावला आहे. दादा, तुमचा मोबाईल नंबर सांगा की ऑनलाईन जर कोणाला खरेदी करायचं असेल तर ऑनलाईन फवारा मिळतो का?
हो, भेटतो.
नंबर सांगा.
8412847966.
आपला स्टॉल कुठं असतो?
तर मेन शाखा तिथून लोहा आणि नांदेड, कंधार तीन ठिकाणी आहे.
तीन ठिकाणी आहे. नक्कीच मंडळी कॉल करा, व्हिजिट करा.